आपण पाहत आहात आरके न्यूज बातमी तुमची आवाज आमचा त्याचं क्रेडिट पट्टीपटल्याला जातोय हे साधारणपणे सगळ्या कोल्हापुरातल्या लोकांना माहित आहे आणि म्हणून मग त्यात काय अडचणी आणता येतात का हा प्रयत्न या ठिकाणी करा म्हणजे आता मी जे तुम्हाला फोटो दाखवतोय ते फोटो बघितल्यानंतर हा सावरड गावातला फोटो आहे तेहत्तीस केवी लाईनला जो स्टेज सेट असतो किंवा स्टेज सेट असतो त्याच्या भोवतीची माती उकरली पंधरा डिसेंबरला का उकरले ते जर निघालं तर ते लाईट ची दाब पडतो आणि वीज पुरवठा थांबू शकतो म्हणजे पुन्हा या निवडणुकीच्या तोंडावर हे थेट पाइपलाईनचं पाणी आम्हाला मिळालं नाही हे षडयंत्र तिथं रचलं जातं हे फोटो तिथले आहे सावगडे गावातले फोटो आहेत जिथं तेहतीस ची लाईन जाते त्याच्या भोवती हे उकरून ठेवलेलं आहे हळूहळू लक्षात आलं सुदैवाने म्हणून ते आता तिथे कॉन्क्रीट टाकायचं काम चालू केलं महापालिकेने परंतु हे उकरायला कुणी स्फूर्ती कुणाची स्फूर्ती आहे कोल्हापुरातल्या कुणाची स्फूर्ती आहे की उकरायला त्याचबरोबर दिवाळीत एअर वॉल बंद करण्यात आला ज्यावेळी दिवाळीमध्ये पाण्याची अडचण आली त्यावेळी एअर वॉल बंद करण्यात आला सत्तावीस डिसेंबरला सोळापूर येथे बटर बॉल बटरफ्लाय बॉल आहे तो बंदरा ये साला। मदे ये बंद करण्यात आला पंधरा सोळा डिसेंबरला हे निदर्शनास आलं गणपतीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे हे बंद होत परंतु ह्या गोष्टी कुणी केल्या तुम्हाला आश्चर्य वाटेल की आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये चार एफ आय आर आता गाठलेले पोलीस स्टेशन की जाणून बुजून ही ट्रेड पाईपलाईन च्या संदर्भातल्या गोष्टी घडतायत चार एफ आय त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला घातले हे पुरावे ह्या एफ आय आर च्या कॉपी सुद्धा मी तुम्हाला देणार आहे म्हणजे जे, जे पंधरा सोळा डिसेंबरला तिथं तुम्ही बघितलं ते जर अजून दोन तीन दिवस कुणाच्या लक्षात आलं नसतं तर ती तेहतीस किवे लाईन पडली असती आणि मग पुन्हा किमान महिनाभर हे लागलं असतं रिपेअर करायला किंवा ते करूच त्याला ही वास्तवता या ठिकाणी सांगू इच्छुक आहे ते सिनियर मंत्री मागच्या वेळी नवीन होते त्यावेळी ते बरेच काय बोलत होते परंतु आता त्यांची दुसरी टर्म आहे मला त्यांच्याकडून अपेक्षा नव्हत्या की या सगळ्या गोष्टी बोलणं जर तक्रारी आहे जर अडचणी आहे या थेट पाय मध्ये तर आठ वर्ष तुमची सत्ता होती तुम्ही का नाही चौकशी केली हा माझा प्रश्न आहे चौकशी करून निवडणुकीच्या आधी त्याचा एक अहवाल काढायचा होता की हे यामध्ये चुकलेलं आहे ह्या या गोष्टी चुकीच्या झालेल्या आहेत आम्ही त्या मान्य केल्या कुणाची असेल तर चूक माझी असती तर मी मान्य केलं माझ्याकडून हे दुर्लक्ष झालं राहिलं असेल मान्य केलं असतं परंतु फक्त निवडणुका येतात त्यावेळी हा मुद्दा येतो निवडणुका केल्या की हा मुद्दा संपतो हे मला मुद्दा म्हणून लोकांना सांगायचं माझी दादांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही थेट पाईपलाईनचं पाणी आलं नाही असं म्हणता म्हणत असा तर मी काळवाच्या टाकीचा फोटो इथं टाकलाय तिथनच दादांच्या घरात गेले दोन वर्ष पाणी जातं म्हणजे चंद्रकांत दादाच्या घरात सुद्धा दोन वर्ष थेट पाईपलाईनचंच पाणी आहे आणि हा कावळा नाक्याच्या टाकीचा आहे म्हणजे राज्यसभेच्या खासदारांच्या घरात सुद्धा दोन वर्ष थेट पाइपलाईनच पाणी जाते ते भाषणाला ज्यावेळी येतात त्यावेळी थेट पाईपलाईनच पाणी पिऊनच भाषणाला येतात त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे आरोग्य करताना अभ्यास करा एकशे अष्ट्यात्तर एम एल डी पाणी दररोज उचललं जातं ते कुठं जात अधिकाऱ्यांची बैठक घ्या अधिकाऱ्यांना विचारा की कोल्हापूर शहरामध्ये पाणी येतं का नाही येत आता देखील पाणी थोडं पाणी उचललं जात ते कधी दुपारी ज्यावेळी लेवल मिळत नाही किंवा पाण्याचं प्रेशर कमी असतं त्यावेळी पालिंगच थोडं पाणी उचललं जातं ती आकडेवारी आपल्याकडे म्हणजे मी ती आकडेवारी नाकारत नाही परंतु थेट पाइपलाईनच पाणी आलंच नाही पोचलंच नाही शहरात मिळालंच नाही हा दावा खोटा आहे थेट पाइपलाईनच पाणी शंभर टक्के आज शहरामध्ये जे स्वच्छ पाणी आहे ते थेट आहे ठीक आहे आता उद्या कुठेतरी जे मगाचे एफ आय आर झाले तसं आता गडूळ पाणी कुठं तर दाखवायचा प्रयत्न केला जाईल तर पाईप लिकेज असेल इंटरनल इथली त्याच्यात कुठलं तरी गरण पाणी मिक्स होत असणार आहे ते दाखवण्याचा प्रयत्न उद्या कदाचित या ठिकाणी होईल माझा मुद्दा यातला आहे की खडीपर्यंत आणायचं होतं ते थेट पाईपलाईनच काम होत ते आम्ही प्रामाणिकपणे केलं आणलं आतली विस्तरण व्यवस्था जी सुरेश खावे भाजपच्या आमदारांच्याकडे काम होतं त्याचं तुम्ही उत्तर देणार का नाही त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार का नाही त्यांना दोषी लागणार का नाही चोवीस कोटी रुपयाचा दंड आहे त्या दंडाबद्दल सत्तेत लोक या ठिकाणी बोलणार आहेत का नाही हा माझा बेसिक प्रश्न आहे आर के न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा